भारत हा संस्कृतीप्रधान देश आहे. भारतीय संस्कृतीत सणांना विशेष महत्त्व आहे. आपल्या भारतात प्रत्येक सण हा अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. त्या सणांपैकीच होळी हा एक सण आहे, ज्यात रंग आणि आनंदाची उधळण केली जाते. होलिका दहन, रंगपंचमीचा आनंद लुटण्यासाठी प्रत्येकजण या सणाची वाट पाहत असतो. पण हा सण का साजरा केला जातो, यामागचं कारण काय, या सणाचे महत्त्व आणि यामागची पौराणिक कथा काय आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फाल्गुन महिना येताच होळीची चाहूल लागते. हा सण फाल्गुनी पौर्णिमेला येतो, त्यामुळे या सणाला होळी पौर्णिमा असं देखील म्हटले जाते. होळी हा सण फाल्गुनी पौर्णिमेपासून ते फाल्गुनी पंचमीपर्यंत 2 ते 5 दिवस असा साजरा केला जातो. होळी या सणाला होळी पौर्णिमा, होलिकोत्सव, होलिका दहन अशी वेगवेगळी नावे आहेत. त्याचप्रमाणे शिमगा, हुताशनी महोत्सव, दोला यात्रा, कामदहन असे वेगवेगळी नावे आहेत. कोकणात या सणाला शिमगो असे म्हणतात. होळी या सणाबाबत इतिहासात अनेक कथा प्रसिद्ध आहेत. मात्र विशेष म्हणजे लहान मुलांना त्रास देणाऱ्या होलिका, ढुंडा आणि पुतना या राक्षसींचे दहन ही यामागे सांगितली जाणारी एक प्रसिद्ध कथा आहे. या पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने पाठवलेल्या होलिकेचा श्री विष्णूने वध केला होता. या कथेनुसार होलिकेला वर मिळाला होता की तिला कोणताही अग्नी जाळू शकणार नाही. म्हणूनच भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी होलिकेने त्याला मांडीवर घेत अग्निकुंडात प्रवेश केला होता. विष्णूच्या प्रभावामुळे भक्त प्रल्हादाचे रक्षण झाले आणि होलिकेचे दहन झाले आणि त्या दिवशी होलिका मरण पावली आणि त्याचमुळे दरवर्षी या सणाला होलिका दहन केले जाते. होलिका दहन झाल्यावर अर्थात वाईटावर चांगल्याचे विजय मिळवल्याचा आनंद साजरा केला जातो. होळी या सणाला खूप महत्त्व आहे, कारण संपूर्ण भारतात साजरा होणारा बंधुभावाचा संदेश देणारा हा सण आहे. होळी आणि धुळवड एकमेकांच्या हातात हात घेऊन येणारे हे सण सर्व धर्म समभावाचा देखील संदेश देतात. राग, लोभ विसरून पुन्हा नव्याने एकत्र येत गुण्यागोविंदाने नांदण्याच्या या सणाला अगदी पुरातन असा वारसा लाभलेला आहे. भगवान श्रीकृष्ण आपल्या राधेसोबत आणि गोपी गोपिकांसोबत वृंदावनात रंगपंचमी साजरी करत असल्याचे देखावे आपल्याला हिंदू संस्कृतीतून आपल्याला आजही मिळत आहे. गोकुळात भगवान श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत होळी खेळत असत. त्यांच्या त्या वेळेसच्या कृतीतून आपल्याला सर्व धर्म समभावाची आणि जातीभेद विसरून सगळेजण एक असल्याची शिकवण मिळते. त्यांच्या वृंदावनात मथुरेत आज देखील पारंपरिक होळी खेळली जाते. ही रंगपंचमी बरेच दिवस आधीपासून सुरू होऊन पुढे बरेच दिवस सुरू असते.
तसेच भारतात शेतकरी वर्गात देखील होळी या सणाचे खास महत्त्व आहे, कारण या दिवसात नवीन पीक येते. या दिवसात गव्हाचे पीक तयार होते आणि नवीन पीक हे अग्निदेवतेला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. आता आपण होळीची पूजा कशी करावी हे बघणार आहोत. होळी तयार करण्याआधी मध्यभागी एरण किंवा माठ घ्यावा, पोफळी ऊस उभा करावा, त्याच्याभोवती गोवऱ्या आणि लाकडे रचावी. अग्नी प्रज्वलित करण्याने स्नान करून शुभर्चित होऊन होलिकाय नमः हा मंत्र म्हणावा आणि होळी पेटवावी. तिच्याभोवती प्रदक्षिणा मारावी, पाणी फिरवावे, शंखनाद करावा. होळी शांत झाल्यावर दूध दही शिंपडून अग्नीला शांत करावे आणि सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. या दिवशी पुरणपोळीचा गोडाधाडाचा नैवेद्य करून होळीला अर्पण केला जातो. पेटत्या होळीला गव्हाच्या ओंब्या अर्पण करण्याची देखील प्रथा आहे. घरी आलेले नवीन पीक देवाला अर्पण करण्याची भावना यातून दिसते. पेटत्या होळीत मंत्र म्हणून समिधा अर्पण केल्या जातात. होळीला नारळ देखील अर्पण केले जाते. तसेच होळीला बोंब ठोकण्याची प्रथा देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येते. या अग्नीची शांत झालेली राख अंगाला लावून स्नान करण्याची प्रथा आहे. वाईट गोष्टी, अमंगल गोष्टी या पेटत्या होळीत जळून खाक होऊन जावो अशी प्रार्थना केली जाते आणि असा हा होळी पेटवण्यामागचा उद्देश आहे. होळीला होळी रे होळी पुरणाची पोळी असं गाणं म्हणण्याची पद्धत आहे. पुरणपोळी हा एक महाराष्ट्रातील एक विशेष खाद्यपदार्थ आहे. महाराष्ट्रात होळीला प्रत्येक घरात पुरणपोळी, कटाची आमटी तयार केली जाते. भारतात काही ठिकाणी होळीच्या दिवसांमध्ये भांग पिण्याची प्रथा आहे. भांग एकमेकांना देऊन त्यांची मजा घेणे हा यामागचा उद्दिष्ट असतो. गुजिया हा पदार्थ होळीसाठी भारतात अनेक ठिकाणी केला जातो. राजस्थानात गुजिया या पक्वानाला महत्त्वाचं स्थान आहे. बऱ्याच ठिकाणी मालपोहा, पाणीपुरी, कुल्फी, थंडाई, दहीवडे, भांगेच्या पानांची भजी, पुरी भाजी असे पदार्थ तयार केले जातात आणि हा सण साजरा केला जातो.
होळीचा उत्सव म्हणजे वसंताला वाढवणारा उत्सव. परंतु वसंताच्या वैभवातही संयमाचे सूत्र विसरता कामा नये. भगवान शंकराने केलेले कामदहनही एक सुंदर तत्व सांगून जाते. वसंताला निमित्त करून जर काम शिवतत्वावर हल्ला करण्याचा प्रयत्न करेल तर तो स्वतःचा नाशच जवळ आणेल आणि मर्यादेत असलेले काम भगवंताची विभूती आहे आणि मर्यादा ओलांडली तर त्याला ते आत्मघातक आहे.
भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण काही ना काही संदेश देतात. त्याचप्रमाणे अशुभ आणि अमंगल होळीच्या अग्नीत जाळून नाश करायचे आणि चांगल्या शुभ गोष्टींचा स्वीकार करायचा हा संदेश होळीचा सण देतो. आणि अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती होळीबद्दल बघितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, comment, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.